ही आहे आमची नवीन इनोव्हा आणि आता ती खसलेली आहे पूर्णपणे. तिला काढण्यासाठी आपण थार गाडी बोलवली. पहा आमचे रस्ते. खूप प्रयत्न केला परंतु काय गाडी निघत नाही. पूर्णपणे पॅक झाली चिखलाने. या या इकडून या. आता थार सुद्धा खसायच्या बेतावर आहे. <laughs> एक पार इकडून घ्या. आता आपल्याला थारने इनोव्हा ओढायची. चला, आमचा ट्रॅक्टर आला. ही आमची पावसाळ्यातली कायमची परिस्थिती. <laughs> गाड्या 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 खसणार आणि ट्रॅक्टरनी काढणार.
दाव बांधल्यावर सर.
हे आमचा ट्रॅक्टर 4x4. अण्णा दाव आहे का?
हो.
काय आणलंय का बांधायला?
ही काय दाव आणलाय, लाडक्या बहिणी योजनेचे कालच जमा झालता हप्ता, त्याच दाव आणला ऐकून पैसे घेऊन.
आता बांधायला हो काय केलं आहे इथंच आहे. हे पहा मित्रांनो, हो काय काय इथं
हाय हाय, घ्या बरोबर.
चांगली बांधली का?
काय आता गाठण अशी मस्त बांधतो.
कसा आहे चिखल?
राहिलेलं दाव चाकाटी बसा गाडीत.
गाडी न्यूट्रल केलेली आपण, तशीच ओढून बघू आता विदाऊट ड्रायव्हर. आपण थारची ताकद बघू आता. हळूहळू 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 ओढा ओढा, दाखव तुटन दाखव तुटन, ओढा ओढा.
नको बसल्या गाडीत.
चालू करावं लागेल ना.
आयशा. अरे बापरे. निघली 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 निघली. वडा. वा वा वा, भयंकर खसली होती. एकंदरीत गाडी आता निघली. बापरे, हा जरा प्रमाणापेक्षा जास्त चिखल होत आहे ना. हे बघा, टायर गाडी पूर्ण पॅक झाली खालून.
पुढं घे नाही थोडी गाडी.
घेऊ ना म्हणजे
गाठण सोडायला.
हो हो हो. एकंदरीत आमचा आता प्लॅन सक्सेस झाला. आम्हा गाडी पुढे घेतो.
हा हा हा.
चालेल, बाय बाय. परत खसल्यावर परत भेटू.